आमदार संदीप क्षीरसागर हे आमदार झाल्याबद्दल बीड शहरामध्ये त्यांच्या भव्य नागरी सन्मान करण्यात आला. सदर सन्मान आज रविवार दिनांक 1 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता केला. बीड मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार संदीप क्षीरसागर यांचा मोठा विजय झाला. याबद्दल महाविकास आघाडी व सर्व बीड शहरातील नागरिकांच्या वतीने बीड शहरामध्ये भव्य अशा त्यांच्या नागरी सन्मानाचे आज आयोजन करण्यात आले होते. जेसीबी व क्रेनच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणात फुलांचा वर्षाव करण्यात आला. एकमेव महाविकास आघाडीचे मराठवाड्यातील एकमेव असे उमेदवार म्हणजे आमदार संदीप क्षीरसागर हे निवडून आले होते. त्यामुळे तसेच बीड जिल्ह्यामध्ये देखील एकमेव असे महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप क्षीरसागर यांचा विजय झाला. त्याबद्दल त्यांच्या भव्य नागरी सन्मान सोहळा आज बीड शहरामध्ये पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिकांची उपस्थिती होती.
जे आदेश दिले तशा पद्धतीने आपण काम करू. आता सगळ्या काही विषय मला असं वाटतं 15 दिवसामध्ये आपली निवडणूक लागतो, 15 ते 20 दिवसामध्ये आपण जशी आमदारकीची निवडणूक लढली त्याच पद्धतीने आपण या निवडणूक लढू. एकदा ही निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर दळवी साहेब तुम्हाला ही शेवटची फडफड आहे सगळे, कुणी पुण्याला निघून जाईल, कुणी मुंबईला निघून जाईल, म्हणून काळजी करू नका. आणि खास करून कसे करणार आहे विष्णू भैया, बरोबर आहे का? कार्यकर्त्यांना त्याचं उत्तर द्यावं लागेल. मागच्या 5 वर्षामध्ये 2 वर्ष कोविड नंतर 6 महिन्यानंतर नगरपालिका जिल्हा परिषदला दळवी साहेब प्रशासक होते. जनरल बॉडी कुठं बंद नसेल.